नमस्कार, मी Sanket Awate. इंटरेस्टिंग ट्रेड मला समोर दिसतोय. आता त्यानंतर बाकीच्या गोष्टी मी चर्चा करणार आहे. आता जस्ट मार्केट ओपन झाले, बरेच दिवस आपण लाईव्ह ट्रेड केलेला नाही. थोडंसं मार्केट मला व्यवस्थित ऑब्झर्व करू द्या. वन बाय वन मी काही गोष्टी सर्च करून मी प्रयत्न करणार आहे. आता मला वाटतं इथून मार्केट खाली जाण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे मी पुट बाय करतोय. बाकी बऱ्याच गोष्टी आहेत त्या मी वन बाय वन डिस्कस करणार आहे. फक्त मला काही वेळ द्या, मला फक्त बाईंग करू द्या, कारण मे बी मार्केटमध्ये जोरदार मुवमेंट येऊ शकते असं मला वाटतंय. पण बेसिकली आता I think budget कमी पडू शकतं. नाही, मी खूपच जास्त क्वांटिटी केलेली आहे, प्रयत्न करूया. नो, परफेक्ट. 45,000 फक्त माझ्याकडे बॅलन्स आहे आता सध्या, तोही मी आजच ॲड केलेला आहे या अकाउंटला. सो मला कमी क्वांटिटी ॲड करायची आहे. पहिला मी 500 क्वांटिटी ॲड करतो आणि बाकीच्या क्वांटिटी नंतर मी बाय करणार आहे. 600 क्वांटिटी केल्या तरी सुद्धा चालतील. 34,000 रुपये लागतील यासाठी. समवेअर अराउंड बाकीची 12,000 अमाऊंट माझी तशी शिल्लक राहील. 700 रुपये, 1000 रुपये आता सध्या मला प्रॉफिट सुरू आहे. बाय करण्यासाठी थोडासा लेट झाला. ॲक्च्युली जर तुम्ही व्यवस्थित बघितलं ना तर आपली बाईंग लेवल ही 54 रुपयाची ॲव्हरेज प्राईस आहे. आता 55-56 रुपयाला ट्रेड करतोय. फास्ट प्रॉफिट मिळू शकतं. 12,500 रुपये अजून शिल्लक आहेत. म्हणजे छोट्या क्वांटिटी यूज करून सुद्धा आपण कशा प्रकारे मोठ्या क्वांटिटी मोठे प्रॉफिट कमवू शकतो हे मला तुम्हाला दाखवून द्यायचं आहे. समवेअर अराउंड 200 क्वांटिटी आपण ॲड करू शकतो अजून आपल्या एक्झिस्टिंग फंडमध्ये. असंच मी 48 रुपये ॲव्हरेजिंग करायला म्हणून लिहून ठेवतोय किंवा ॲड करून ठेवतोय किंवा 50 रुपये आपण याला करू शकतो. मी याला परत चेंज नंतर करणार आहे मोबाईलवरून. मे बी मला स्क्रीनवर हे दाखवता येईल नाही येईल ते नंतरचा पार्ट आहे. पण आता सध्या तरी मला हे तुम्हाला सांगायचं आहे की एक मोठी जंप येते. चांगलं प्रॉफिट कमवण्याची इच्छा तर आहे, बरेच लोक इथं बाईंगच्या नादाला लागलेले असणार आहेत, पण ज्याला 20-40 60-80 स्ट्रॅटेजी समजते तो इथं कधीही बाईंग करणार नाही. लगेच मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की आत्ता आपल्याला फास्टमध्ये 3,000 3,500 प्रॉफिट सुरू आहे. जिथं गुंतवणूक केली आहे 42,000 रुपयांची, तिथे जर मला 3,000 रुपये प्रॉफिट मिळत असेल तर ते मोर दॅन 6% आहे. सो माझी अपेक्षा आहे 10 ते 15% इझिली मला यामध्ये मिळायला पाहिजे. जर शार्प मुवमेंट आली तर बल्ले बल्ले, जर शार्प मुवमेंट नाही आली तर जे मिळत आहे ते पदरी पाडून घ्यायचं. 10% 12%च्या आसपास प्रॉफिट घेऊन यातनं आपण बाहेर पडू शकतो. अति मोठी अपेक्षा ठेवण्यात पण काही मजा नाही आहे. पण येणारे 2-3 दिवस मार्केट आता बंद असणार आहे, कारण आज आहे गुरुवार, एक्सपायरी आहे, म्हणूनच थोडीशी मजा करण्याचा मी प्रयत्न करतोय. तर 30% अपेक्षा आज आहे, कारण 1-2 तरी मिनिमम मी ट्रेड घेणार आहे. 3 पण जाऊ शकतात किंवा मॅक्सिमम 4 ते 5 जाऊ शकतात. 5च्या वर मी ट्रेड घेणार नाही, हे आत्ताच मी तुम्हाला क्लिअर सांगतोय. सो हे सुद्धा आपल्याला क्लिअर असलं पाहिजे. आता 5 घेणार म्हणून 5 मिळायला पाहिजेत असं पण नाही आहे. 60 रुपयाच्या आसपास तो आता गेलेला आहे प्रीमियम आपला सध्या तुम्ही बघू शकता. पहिली ऑर्डर कॅन्सल झाली होती आणि त्यानंतर आता सध्या 59-60 रुपयाच्या आसपास तो ट्रेड करतोय, which is near about 3,500-4,000च्या आसपास मला आता इथे प्रॉफिट दिसत आहे. पण क्वांटिटी 600 असल्यामुळे प्रॉब्लेम काय होतो, 1 रुपयाची मुवमेंट म्हणजे 1 रुपयाचा प्रॉफिट किंवा लॉस नाही तर 600 रुपयांचं प्रॉफिट किंवा लॉस. त्यामुळे एक छोटीशी मुवमेंट सुद्धा मोठे लॉसेस देऊ शकते. आणि यामध्ये प्रॉब्लेम हा आहे, जर हा 5-10 मिनिटं टाइमपास करेल ना तर मी इथं थांबणार नाही. 10 मिनिटाच्या वर किंवा मॅक्सिमम 15 मिनिटाच्या वर मी या ट्रेडमध्ये बिलकुल थांबणार नाही. जसं हा हाय ब्रेक करेल मी बाहेर पडेन. आता इथं बघितला तर हा प्युअर सपोर्ट झोन आहे. आता याच्या पण खाली जाऊ शकतो मार्केट, बिलकुल माझं असं मत नाही की खाली जाणार नाही, पण पहिला ट्रेड आहे, मी मोठी रिस्क घेणार नाही. समवेअर अराउंड 21,380च्या आसपास येण्याचा हा प्रयत्न करेल, हा माझा अंदाज आहे. अगेन कुठल्याही प्रकारे मी तुम्हाला रिकमेंडेशन देत नाही आहे. हा ट्रेड झालेला आहे, त्यानंतर तुम्हाला म्हणजे आता मी ट्रेडचं शूट घेतोय, यानंतर तो एडिट होईल आणि मग पब्लिश होईल, यामध्ये बराच वेळ जाणार आहे, त्यामुळे याला रिकमेंडेशनमध्ये कन्सिडर केलं जाणार नाही अशी अपेक्षा आहे. त्यामुळे डिस्क्लेमर पण मी पहिलाच देतोय. आता मला वाटतं थोड्याशा क्वांटिटी ॲड करायला पाहिजेत. उरलेल्या क्वांटिटी मी मोबाईलवरून ॲड करण्याचा प्रयत्न करेन किंवा ऑर्डर सुद्धा आपण लावून ठेवलेली आहे. इकडे सुद्धा माझी अजून एक स्क्रीन सुरू आहे, यावरून मी चेंज करू शकतो. फक्त एकदा मला चार्ट बघायचा आहे. जर हा वर गेला तर हा मॅक्सिमम 21,440 पर्यंत जाण्याचा प्रयत्न करू शकतो, कारण कधी लक्षात घ्या मार्केट सलग जोरदार खाली पडत नाही, ही मार्केटची नेहमीची टेंडन्सी असते. त्यामुळं एक पुलबॅक येईल, परत वर, परत पुलबॅक, हे अशा प्रकारे चालू राहतं. जर समजा मार्केटला खाली पडायचं असेल तर लोअर लो लोअर हाईज बनवत जातं आणि वर जायचं असेल तर हायर हाईज आणि हायर लोज बनवत मार्केट कधी वर जातं. सो अशा केसमध्ये हा थोडासा वर जाण्याचा प्रयत्न करेल, बायर लोकांना अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करेल. बरेच लोक समजतील की हा सपोर्ट आहे, पण माझ्या मताप्रमाणे हा ॲक्च्युली अजून फॉल व्हायला पाहिजे. या सपोर्टवर मी ॲक्च्युली एक्झिट करणार आहे, कारण हा माझा स्कॅल्पिंगचा ट्रेड आहे. अति जास्त प्रॉफिटची अपेक्षा मी यातून ठेवत नाही. हा प्रॉफिट रायडिंगवाला माझा ट्रेड नाही, हे लक्षात घ्या, ही पहिली गोष्ट. So as per my setup मी 20 40 60 80च्या स्ट्रॅटेजीप्रमाणे यातून बाहेर पडेल. आणि दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट, जर याने या लेवल्स तोडल्या तर अगेन एक स्कॅल्पिंगचा ट्रेड बनू शकतो, तो मी पुढे तुम्हाला दाखवेन जर मी तो रेकॉर्ड करणार असेल तर, म्हणजे क्विक मिळाला तर, कारण आता शूट सुरू आहे, शूटच्या दरम्यान ज्या सगळ्या गोष्टी फास्ट झाल्या तर ठीक आहे, अदरवाईज मी एक तासाने, अर्ध्या तासाने किंवा 2 तासांनी परत व्हिडिओ रेकॉर्ड करेन आणि टोटल पोझिशन्स माझ्या काय होत्या हे मी तुम्हाला सांगेन. बघूयात, आत्ता जर हा ट्रेड पूर्ण झाला तर फाईन, अदरवाईज मी व्हिडिओ इथंच बंद करेन आणि थोड्या वेळाने परत मी तुम्हाला भेटणार आहे. यातच एक महत्त्वाची गोष्ट, बजेट येत आहे, त्या 3 दिवस बंद आहे मार्केट, धुवाधार बॅटिंग होणार आहे. बजेटला एक खतरनाक स्ट्रॅटेजी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करा बजेट. जर या व्हिडिओला 5000 कमेंट, टार्गेट ठीकठाक ठेवतोय, 5000 कमेंट आल्याच पाहिजेत, हा माझा हट्ट आहे, तरच मी व्हिडिओ बनवणार आहे. 5000 कमेंट आणि 20,000 लाईक मी हट्ट करतोय तुमच्यासमोर, हे पूर्ण करायलाच पाहिजे या व्हिडिओला, कारण एवढी व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन फ्रीमध्ये साहेब कोणीही देत नाही. इथे जीवाचं रान करून मी तुम्हाला व्हिडिओ बनवून सगळ्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करतोय, सो त्याला तुम्ही ॲप्रिशिएट करायला पाहिजे. इथं व्यवस्थित जर तुम्ही लक्षपूर्वक बघितलं तर काही गोष्टी तुम्हाला कळतील. हा जो झोन आहे ना, हा एक्झॅक्टली सपोर्ट झोन काय येतो, कारण हा डब्ल्यू शेप ऑलरेडी बनलेला आहे आणि ही जी नेक आहे इथंच मेन सपोर्ट घेणार आहे. आणि जसं आपण बोललोय की 40 पर्यंत हा रेझिस्टन्स याच्यासाठी काम करणार आहे आणि इथून पुढे हा ठरवेल की याला काय करायचं. जर ही 40ची नेकलाईन ब्रेक करून हा जोरदार वर जाण्याचा प्रयत्न करेल आणि पहिली रेड कॅन्डलचा हाय जर ब्रेक झाला then it would be my stop loss, मी तिथंच बाहेर पडणार. कारण मला फक्त प्रॉफिट होतं हे जर डोक्यात ठेवून ट्रेड करायला बसला तर आयुष्यात कधीही प्रॉफिट होणार नाही. हे सिम्पल लॉजिक लक्षात घ्या. त्यामुळे रिस्कचा एवढा मला टेन्शन नाही आहे, कारण नॉर्मली माझं कॅपिटल 1 CRच्या आसपास असतं, बट इथं एक छोटासा अकाउंट आहे जे आपण वापरतो फक्त आणि फक्त एज्युकेशनसाठी. आता हा महत्त्वाची गोष्ट सांगायचीच तुम्हाला राहून गेली, ज्या ज्या लोकांनी जॉईन केलेला आहे course Reach Me education through त्यांचं लाईव्ह सेशन उद्या होणार आहे आणि ज्यांनी online website through log in केलेला आहे झूम थ्रू तर त्यांचा लाईव्ह सेशन आज होणार आहे संध्याकाळी 6 ते 7, 7:30, तुमचे जोपर्यंत प्रश्न असतील तोपर्यंत, एवढं लक्षात घ्या. त्यावेळी अजून इन डिटेल आपण हे डिस्कस पण करणार आहोत, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला ऑटोमॅटिकली येऊन जाईल. 9,000 8,000 सध्या प्रॉफिट सुरू आहे. सेलच्या नादाला लागायला पाहिजे, 200 क्वांटिटी नंतर ॲड झालेले आहेत आपल्या. प्लस आता 65च्या आसपास हा ट्रेड करतोय, सो 67 68ला आपण बेस्ट, 70ला हा गेलेला आहे. आता आपण यातून बाहेर पडायला पाहिजे. I don't think so की यात मी जास्त थांबेन. जबरदस्त गेलेला आहे. समवेअर अराउंड 70च्या आसपास, किंवा माझं ॲक्च्युअली टार्गेट होतं 62 63 65च्या आसपास बाहेर पडायचं, पण खतरनाक मुवमेंट आली आहे. 45,000 रुपये गुंतवणूक करून फक्त 45,000ला जर 15-16 हजार मिळत असतील तर साहेब यापेक्षा भारी काहीच नाही. जर तुम्ही लक्षपूर्वक बघितलं तर हा इथं आता हळूहळू अजून थोडंसं खाली येऊन सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करेन. अगेन मी छोटीशी लेवल इथं ड्रॉ करतोय, लक्षपूर्वक बघा. जुन्या पद्धतीने जर ट्रेड करत राहिला ना तर आयुष्यात कधीही सक्सेसफुल होणार नाही. ॲडव्हान्स स्ट्रॅटेजीची गरज असते. शिकायचं असेल या नंबरला कॉल करा. 26 जानेवारीची भन्नाट ऑफर सुरू आहे, ती आज आणि 26 जानेवारीला तुम्हाला मिळेल. सो लवकरात लवकर कॉल करून ती ऑफर घ्या, कारण ही संधी फक्त मी वर्षातनं एकदाच देतोय. सो जे जे लोक वेट करताय डिस्काउंटसाठी, ती डिस्काउंटची ऑफर आता सुरू आहे. 28,000चा कोर्स फक्त 18,500ला तुम्हाला मिळतोय. प्रत्येक छोट्या छोट्या कोर्सला पण डिस्काउंट सुरू आहे, तो डिस्काउंट घ्या आणि चांगल्या प्रकारे शिकण्याचा प्रयत्न करा. माझ्या मताप्रमाणे हा शेवट असला पाहिजे लो याचा, आणि इथून यानं वर जायचा प्रयत्न केला पाहिजे. आता जाईलच असं नाही आणि बिलकुल मी काही देव नाहीये, पण जर हा इथूनही अजून खाली जाण्याचा प्रयत्न केला तर मी थोडंसं सावध राहीन, मी दुसरा ट्रेड लगेच घेणार नाही. पण हा वर गेला आणि त्यानंतर जर हा खाली येण्याचा प्रयत्न करत असेल तर हा परफेक्ट आपल्या सेटअपमध्ये दिसतो. कारण त्याचं एक सिम्पल रिझन असतं की मार्केटने खाली येण्याचा प्रयत्न केला, पण खाली येत असताना त्याला थोडीशी ताकद कमी पडली, बायर ॲक्टिव्ह झाले, पण बायरची ताकद अगेन कमी पडते आणि मार्केट खाली येतं, which is perfect setup to trade and get best profit. हे विसरायचं नाही. Welcome back. एक सुंदर ट्रेड आपला ऑलरेडी झालेला आहे. त्यानंतर अजून काही गोष्टी घडलेल्या आहेत. आत्ता वाजलेले आहेत 11:15, 11 वाजून गेले जस्ट. मग आता काही ट्रेड माझे अजून पण झालेले आहेत, ते पण मी तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. पण त्याआधी पहिला ट्रेड जे आपण डिस्कस केलं होतं की इथून मार्केट थोडंसं वर जाईल, एक्झॅक्ट इथंपर्यंत जाईल, इथून परत खाली येण्याचा प्रयत्न करेल, परत मार्केट थोडंसं वर आणि अगेन इथून खाली जाणार आहे. या सेम गोष्टी झालेल्या आहेत आणि त्याचमुळे इथून मार्केट परत ब्रेकडाऊन देत असल्यामुळे अजून एक पुट साईडचा ट्रेड मी इथं अचीव्ह केलेला आहे आणि त्यानंतर अजून या लेवलला एक ट्रेड, असे टोटल माझे 3 ट्रेड इथं कंप्लीट झालेले आहेत. ओव्हरऑल मार्केटचा सिनेरिओ आता हा सध्या सुरू आहे, त्याबद्दल पण चर्चा करणारच आहोत. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की 1, 2 आणि 3 असे 3 ट्रेड आपले पूर्ण झालेले आहेत. मी परत तुम्हाला PNL वर आपल्या घेऊन जातोय. कुठल्याही प्रकारे बाईंग सेलिंगचे रिकमेंडेशन किंवा हवाबाजी करायची नाही आहे. करायची असते तर मोठे ट्रेड दाखवले असते, छोटे ट्रेड मुद्दाम दाखवतोय की यामधून एज्युकेशन तुम्हाला मिळायला पाहिजे. ब्रॉडर लेवलला जरी मी ट्रेड करत गेलो ना तरी सुद्धा खूप मोठमोठ्या गोष्टी मी करू शकतो. कसं हे मी पुढे सांगतोय, पण त्याआधी इथं 15,000चा पहिला ट्रेड आपला झालेला आहे. त्यानंतरचा एक ट्रेड आपण हाच घेतला होता 6,700 रुपये प्रॉफिट आणि त्यानंतरचा एक ट्रेड 6,100 रुपयांचा प्रॉफिट इथं बुक आपण केलेलं आहे. टोटल 28,565 रुपयांचं प्रॉफिट आहे, जे की 60-65% दरम्यान होईल आपल्या 45,000च्या. फक्त 45,000 कॅपिटल लावलंय. मग जे लोक म्हणतात ना छोट्या कॅपिटलमध्ये सर प्रॉफिटच होत नाही, काय करू, होतं. यामध्ये आपल्याकडे ते स्किल असायला पाहिजे. जर ते स्किल तुमच्याकडे नसतील तर बिलकुल मजा नाही आहे. त्यामुळे स्किल वापरा, चांगल्या प्रकारे ट्रेड करा. इथं जर तुम्ही आत्ता अंदाज घेतला मार्केटचा तर मार्केट कुठल्या डायरेक्शननी कसं चालू आहे, एक सिम्पल लॉजिक लावायचं, this market is in down trend. मी तुम्हाला असं सांगू शकतो की चला पहिला ट्रेड तुमचा चुकला, तुम्हाला 20 40 60 80 माहीत नाही आहे, AD strategy माहीत नाही आहे किंवा OHOL strategies माहिती नाही आहे, ज्या फक्त रिचमीने बनवलेत किंवा संकेत आवटेने बनवलेत, मान्य आहे, पण बेसिक आयडिया तरी आहे. समजा तुम्ही कोर्स जॉईन केलेला नाही, कदाचित तुम्ही या नंबरला कॉल केला नसेल, माहिती घेतली नसेल, कोर्स जॉईन केला नसेल, कोर्सबद्दल माहिती नसेल, सगळं मी मान्य करतोय. पण हा जरी ट्रेड तुमचा सुटला असेल तरी सुद्धा तुमची एंट्री इथं होऊ शकते, कारण हा बेसिक सेटअप आहे. जर हा ब्रेकडाऊन होत असेल तरी सुद्धा एक ट्रेड बनतो. अगेन इथं एक ट्रेड बनतो, इथं नेकला तुम्ही ट्रेड घेऊ शकता 100%. आता समजा जर तुम्ही कोर्स केला असता तर तुमची एंट्री इथंच झाली असती, मान्य आहे. पण मी म्हणतोय तुम्ही केलेलं नाही, तुम्हाला त्याची माहिती नाही, तुम्ही या ब्रेकडाऊनला तरी कॅच करू शकता. म्हणजेच सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की मार्केटमधून पैसा निघतो, फक्त स्मार्टली डोकं शांत ठेवून तो पैसा काढणं गरजेचं आहे. मग माझा नेहमी अट्टहास काय असतो तुमच्यासमोर, एकदा शिकून बघा. प्रॉब्लेम काय होतो, आपण रोज पैसे घालवत बसतो, स्टॉप लॉसवर स्टॉप लॉस घालवत रोज 10,000, 5,000, 20,000, कोणी 50,000, कोणी लाखो रुपये रोज घालवतो. पण एक 20-25 हजारात मला चांगल्या प्रकारे शिक्षण मिळत असेल, डीप नॉलेज मिळत असेल, एका स्टॉप लॉसच्या रेटमध्ये मला A to Z मार्केटची माहिती मिळत असेल तर शिकायला काय प्रॉब्लेम आहे. सो प्रॉपर नॉलेज घेतलेलं कधीही चांगलं. 6 महिने मी तुम्हाला सपोर्ट देतोय, प्रॉपर हँड होल्डिंग असतं, लाईव्ह सेशन असतात, माझ्यासोबतच तुम्ही इंटरॅक्शन करता, एक आणि एक प्रश्न तुम्ही मला विचारू शकता, इतर कोणीही तुमच्यासाठी इथं क्लास घेणारा नसतो. मार्केटमध्ये चालतं काय की क्लास दिला जातो आणि घेतो कोणीतरी तिसराच, इकडे तसं होत नाही.
100% पोर्शन मी कव्हर करतोय, त्यामुळे तुमचं इंटरॅक्शन 100% माझ्यासोबत होतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, व्यवस्थित लक्ष देऊन या गोष्टी शिकणं गरजेच्या आहेत. पण हो, शेवट करण्याआधी तुम्हाला मी सांगितलंय बजेट कमेंट करा, कारण बजेटला खूप चांगल्या प्रकारे अर्निंग तुम्ही करू शकता. आणि एक अशी भन्नाट स्ट्रॅटेजी सांगणार आहे, लाखो रुपये दिलात तरी कोणी तुम्हाला सांगणार नाही. पण 5000 कमेंट यायला पाहिजेत आणि 20,000 लाईक यायला पाहिजेत आजच्याच दिवसामध्ये. सो मॅक्सिमम लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, प्रत्येकापर्यंत पोहोचवा. ट्रेडिंग स्टाईल कळू दे, स्ट्रॅटेजी कळू दे, स्कॅल्पिंग काय असतं कळू दे, आणि त्याचबरोबर बजेटची एक भन्नाट स्ट्रॅटेजी, पण टार्गेट पूर्ण झालं तरच, अदरवाईज तो व्हिडिओ येणार नाही. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, त्यामुळे तुम्ही लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब कराल. धन्यवाद. Stay tuned and stay positive.